बघा, एका संख्येच्या तीन छेद पाचच्या पंधरा छेद सत्तावीस मध्ये चोवीस मिळवल्यास त्या संख्येतून बारा वजा करून येणारी संख्या मिळते, तर ती संख्या कोणती असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो, लक्ष द्या. इथं ती संख्या जिला प्रश्नामध्ये एक संख्या असं संबोधलं, ती संख्या किंवा एक संख्या आपण यक्स समजायची. आता गणिताची मांडणी कशी करायची सर? एका संख्येच्या एक संख्या एक्स च्या म्हणून गुणाकाराचं चिन्ह, तीन छेद पाच परत च्या पंधरा छेद सत्तावीस मध्ये चोवीस मिळवायचे म्हणून अधिक चोवीस, असं केल्यानं काय होणार आहे तर त्या संख्येतून बारा वजा करून म्हणजे ती संख्या परत इथं यक्स बारा वजा करून म्हणून वजा बारा येणारी संख्या मिळते. असं केल्यानं समोर बराबरचं चिन्ह काय होते तर त्या संख्येतून ती संख्या परत यक्स बारा वजा करून येणारी संख्या मिळते. अशा पद्धतीची समीकरणबद्ध लेकरांनो मांडणी करा. यक्स आणि तीन गुणाकार तीन यक्स. इथं यक्स आणि तीनचाच गुणाकार का करतात हो सर? एखाद्या वेळेस तुमच्या मनामध्ये संभ्रम असेल, कोणतीही संख्या कोणतंही पद एकटं नसते, त्याच्या छेदस्थानी एक असतो. मग आता इथं यक्स छेद एक आणि तीन छेद पाच हे दोन अपूर्णांक, अपूर्णांकाचा गुणाकार हा अंशा अंशाचा आणि छेदाछेदाचा होत असतो. म्हणून तीन गुणिला एक्स तीन एक्स छेदस्थानी पाच गुणिला एक पाच. ओके, तुमच्या मनातील शंकेचं निरसन. पंधरा छेद सत्तावीस अधिक चोवीस बराबर एक्स वजा बारा. इथं आपल्याला भाग देता येतो तो असा की पाच तिरी पंधरा आणि तीन नम सत्तावीस, यक्स आणि तीन तीन यक्स छेदस्थानी नऊ उरलेत सर अधिक चोवीस.
समोर एक्स वजा बारा. आता हा लेकरांनो लक्ष द्या, हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक कोणता सर? तीन एक्स छेद नऊ अधिक चोवीस. हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे. याचा अंशाधिक अपूर्णांकात रूपांतरण करण्याची प्रक्रिया छेदाने पूर्णांकाला गुणणे, त्यामध्ये अधिक असेल अंश मिळवणे, वजा असेल अंश वजा करणे. हा गुणाकार लेकरांनो नऊ चूक छत्तीस, तीन नऊ दोन्ही अठरा तीन एकवीस, दोनशे सोळा. आता अधिक अंश करा केला सर, छेदस्थानी छेद जसाच्या तसा. या काही गोष्टी बारकावे पाठ करा. एक्स वजा बारा, आता हे नऊ इकडे जाताना तीन एक्स अधिक दोनशे सोळा अंशातील ही पदे एकटी करा. नऊ परस्पर विरुद्ध जाताना बाजून जाताना एक्स वजा बारा सोबत गुणीला स्वरूपात का मांडावे लागतात? बरेच वेळ झाला संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत भागीला असेल गुणीला स्वरूपात ह्या सगळ्या गोष्टी बारकावे पाठ करा. आता तीन एक्स अधिक दोनशे सोळा बराबर नऊ आतील पदाला गुणीला नऊ गुणीला एक्स नऊ एक्स वजा बारा नऊ अष्टोदर्श. गणिताला इकडं वळतं करू लेकरांनो लक्ष द्या. तीन एक्स अधिक दोनशे सोळा दोनशे सोळा लक्ष द्या. तीन एक्स अधिक दोनशे सोळा अधिक दोनशे सोळा बराबर नऊ एक्स वजा एकशे आठ. आता काय करता, या तीन एक्स ला इकडं पाठवा, वजा एकशे आठ ला इकडं आणा, म्हणजे दोनशे सोळा कडे येताना एकशे आठ अधिक स्वरूपात, तर नऊ एक्स कडे जाताना गणिताला थोडं अंतर लिहू. दोनशे सोळा कडे येताना एकशे आठ अधिक स्वरूपात, तर नऊ एक्स कडे जाताना तीन एक्स वजा स्वरूपात. लक्ष द्या. आता ही बेरीज आठ सहा चौदा एक आणि एक दोन दोन. आता एक आणि दोन तीन, समोर ही वजाबाकी सहा एक्स, तीनशे चोवीस कडे जाताना सहा भागीला समोर एक्स, हा भाग द्या सहा पंचतीस उरले दोन झाले चोवीस, सहा चूक चोवीस, चोपन्न बराबर एक्स आलं. एक्स म्हणजे काय? ती संख्या जिला प्रश्नामध्ये एक संख्या असं म्हटलंय, ती संख्या कोणती? चोपन्न. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.
एकचल समीकरणे आणि व्यवहारी अपूर्णांक ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.